महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या निवड समितीत सोलापूरच्या तिघा जणांचा समावेश करण्यात आला असून रोहित जाधव यांची सलग तिसऱ्या वर्षी रणजी निवड समिती सदस्य म्हणून नियुक्ती झाली आहे.
भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या 2025-26 वर्षाच्या स्थानिक विविध स्पर्धांसाठी पुणे इथं महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आमदार रोहित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीत पुरुष आणि महिलांच्या विविध वयोगटातील संघांच्या निवड समित्या आणि प्रशिक्षक तसंच सहाय्यकांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. या बैठकीला चेअरमन सचिन मुळे, सचिव कमलेश मिसाळ, CEO अजिंक्य जोशी यांची उपस्थिती होती. दरम्यान सोलापूरचे सुपुत्र तथा महाराष्ट्राचे माजी रणजीपटू तथा फिरकीपटू रोहित जाधव यांची महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या पुरुषांच्या वरिष्ठ गटाच्या रणजी चषक, विजय हजारे चषक, सय्यद मुश्ताक अली चषक स्पर्धांसाठी निवड समितीत सदस्य म्हणून सलग तिसऱ्या वर्षी नियुक्ती करण्यात आली आहे. सलग तिसऱ्यांदा त्यांची निवड झाल्याबद्दल सोलापूर शहर जिल्ह्यातील क्रिकेट खेळाडू आणि क्रिकेट प्रेमींमधून आनंद व्यक्त केला जात आहे. सोलापूरच्याच स्नेहल जाधव यांची सलग दुसऱ्या वर्षी वरिष्ठ महिला गट तसंच 23 वर्षांखालील महिला या दोन्ही ठिकाणी चेअरमनपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मागील वर्षी केलेल्या उत्तम कामगिरीबद्दल त्यांची पुन्हा एकदा नियुक्ती करण्यात आली आहे. सोलापूरच्याच सत्यजित जाधव यांची 23 वर्षांखालील महिलांच्या गटासाठी फिल्डिंग कोच म्हणून निवड करण्यात आली आहे. यापूर्वी त्यांनी महाराष्ट्र वुमेन्स प्रीमियर लीगमध्ये पुणे वॉरियर्सचे फिल्डिंग कोच म्हणून यशस्वीपणे आपली जबाबदारी पार पाडली आहे. या निवडीनिमित्त सोलापूर जिल्हा क्रिकेट संघटनेचे चेअरमन आमदार रणजित सिंह मोहिते पाटील, अध्यक्ष तथा माजी आमदार दिलीप माने, सचिव खासदार धैर्यशील मोहिते पाटील, चंद्रकांत रेंबरसू तसंच सर्व कार्यकारिणी सदस्यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील विविध मान्यवरांनी देखील या तिघांच्या निवडीनिमित्त अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या.